या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने हा खूप चांगला या ठिकाणी कार्यक्रम आपण जो घेतला आहे, या निमित्ताने मी सर्वप्रथम तथागताला त्रिवार वंदन करतो, भिक्खू संघाला त्रिवार वंदन करतो. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या विचारांमुळे आम्ही घडलो, त्या राष्ट्रपुरुषाला मी अभिवादन करतो. आणि आज खरंच खूप मला आनंद होत आहे. सर्वात आधी मी भिक्खू संघाची क्षमा मागतो की आपल्या समोर आम्ही स्टेजवर इथे आपल्या समोर बोलत आहोत, पण हा इथला जो कार्यक्रम आहे, अशा प्रकारचा कार्यक्रम मेत्ता ग्लोबल फाउंडेशन, मेत्ता म्हणजे लव्हिंग काइंडनेस, सर्वांवरच प्रेम करायला पाहिजे, सर्वांबद्दल मनात दया असायला पाहिजे, अशा नाव असलेली मेत्ता ग्लोबल फाउंडेशन यांच्या वतीने आणि शहीद स्मारक समिती जी आहे ती, तसंच प्रबुद्ध पर्व घाटकोपर समिती यांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. याबद्दल मी तुमचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि हा जो कार्यक्रम आहे, इथे एक मेत्ता ग्लोबल फाउंडेशनचं काम खूप दिवसापासून आता त्यांनी सुरू केलेलं आहे. ते सुरू करत असताना मी त्यांना सांगितलं होतं की हा एरिया जो आहे, हा एरियामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत, पण ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम्स आहेत त्या त्या ठिकाणी आपण जाऊन काम केलं पाहिजे. आणि त्याची परिणिती जी आहे, आज या एरिया परिसरामधील सर्वांना एकत्रित आणून इतका सुंदर छोटी छोटी मुलं जी आहेत, त्या छोट्या छोट्या मुलांनी जो आपलं सादरीकरण आपल्या सर्वांसमोर केलं, या कलेच्या माध्यमातून त्यांनी तथागताला जे पुष्प वाहिलं आहे आणि काही जणांनी आपला आमचा तो ज्याला आम्ही आमचा सगळ्यात छोटा व्हॉलंटियर असं म्हणतो, अभिधम्म, त्याचाही त्याच्यासारख्या बऱ्याच जणांनी या ठिकाणी आपल्या गाण्यातून बाबासाहेबांना आणि बुद्धांना त्यांनी जी आदरांजली वाहिलेली आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून ही नवीन मुलं, ती छोटी छोटी ज्यांचा ऑर्केस्ट्रा आहे ती मुलं उद्याचे डॉक्टर कदम जे म्हटलेत की उद्याचे हे आपले सुपरस्टार होणार आहेत, अशा सगळ्यांना एकत्रित आणून हा खूप चांगला प्रोग्राम तुम्ही इथे सादर केलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे, खास करून Alok sir, Sonali madam, doctor Kadam आणि आमच्या इथल्या ज्या राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब विचार महोत्सव समितीच्या ज्या कॉर्डिनेटर आहेत त्यांचे या ठिकाणी मी खूप खूप अभिनंदन करतो. परंतु नेहमीच मला वाटतं की अशा प्रकारचे आपण कार्यक्रम घेतो तर मंगलताई, हा फक्त कार्यक्रम आजच्या पुरताच नसून हे पुढे आपल्याला इथल्या मुलांसाठी जे काही शक्य आहे ते करण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन केलं. लोकांनी एकत्रित यावे, एकत्रित विचार करावा आणि समाजाला आपण पुढे कसे घेऊन जाणार त्याचा विचार करून छोट्या छोट्या गोष्टी असतील आहे ते करायला पाहिजेत. ह्या परिसरामध्ये मला असंही सांगण्यात आलं की काही ठिकाणी व्यसनाधीनताही खूप आहे. तरुण मुलं आपली जी आहेत ती व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. हे कटू सत्य जरी असलं तरी ते सत्य आपण मानायलाच पाहिजे. आणि अशा वेळेस आपल्याला जर आपण चांगल्या पद्धतीने त्या मुलांना धम्म समजावून सांगितलं, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे हे सांगितलं, बाबासाहेबांचे विचार सांगितले तर नक्कीच ते आणखी चांगल्या वळणावर त्यांची पावले जातील असं या ठिकाणी मला वाटतं. आदरणीय भंतेगण जे आहेत ते या ठिकाणी आणखी चांगलं याबद्दल आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करतीलच. या ठिकाणी एक अतिशय दुर्दैवी घटना घाटकोपर इथे घडली, त्यामुळे हा जो प्रोग्राम खूप मोठ्या स्वरूपामध्ये करायचा होता तो थोडासा कट डाऊन करून त्याचं स्वरूप आपण छोटं केलेलं आहे. पण मला वाटतं की ही काम करण्याची पद्धत जी आहे, लोकांमध्ये जाऊन काम करण्याची जी पद्धत आहे ती अशीच आपण सुरू ठेवायला पाहिजे. ऑक्टोबरमध्ये खूप मोठा आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने सुद्धा त्याही वेळेस खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करावा. पण तो कार्यक्रम आयोजित करीत असताना प्रत्येक विहारांनी त्यामध्ये सहभागी व्हावं अशी इच्छा आहे. या ठिकाणी त्रिरत्न बुद्ध विहार त्या समितीचेही मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी ह्या परिसरही उपलब्ध करून दिला आणि खूप मदत या कार्यक्रमाला केली. परंतु प्रत्येक विहारामध्ये चांगलं काम व्हायला पाहिजे. छोटी छोटी मुलं जी आहेत, तरुण मुलं आहेत, ती त्या विहारामध्ये आली पाहिजेत. याकरिता आपण काही ना काहीतरी कार्यक्रमाची आखणी जी आहे ती करावी आणि जेणेकरून दर महिन्याला त्या विहारांमध्ये काय काम चालू आहे याचं मूल्यमापन व्हावं आणि त्यानंतर ऑक्टोबरमध्ये त्या विहारांचा आपण इथे सगळ्यांच्या समोर त्यांनी काय काय काम केलं, त्याच्यामुळे तरुणांच्या किंवा तिथे येणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये त्यामुळे काय बदल झाला याचं सादरीकरण या ठिकाणी केलं तर मला वाटतं की ते खरोखरीच एक समाजाला दिशादर्शक असं असेल. घाटकोपरमधून अशा प्रकारची एक चांगली सुरुवात व्हावी एवढीच माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, सांगणं आहे. आणि इथली आता जी छोटी छोटी मुलं आहेत ही खरोखरीच अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगल्या जीवनामध्ये त्यांना एक चांगल्या पद्धतीचं वळण लागेल अशी अपेक्षा करतो. मेत्ता ग्लोबल फाउंडेशन यांना या कार्यक्रमासाठी त्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.